लोकलमध्ये महिलांची फ्रीस्टाईल हाणामारी झालेली आहे. किरकोळ वाद झाला आणि त्यानंतर या महिलांमध्ये हाणामारी सुरू झाली आणि राडा सुरू झाला. Karjat CSMT लोकलमधली ही घटना आहे. महिलांच्या फर्स्ट क्लास डब्यामध्येच ही हाणामारी झालेली आहे. दरम्यान भांडणामध्ये मध्यस्थी करणाऱ्या महिलांना सुद्धा मारहाण झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Karjat CSMT लोकलमधली ही घटना आहे. ही दृश्य आपण पाहतोय. सुरुवातीला किरकोळ वाद झाला आणि त्यानंतर या महिलांमध्ये हा राडा झालेला आहे. CSMT लोकलमधली ही घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर. अमोल, काय नेमकं घडलेलं होतं आणि का नेमकी ही हाणामारी झाली?
नक्कीच आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून मुंबईच्या लोकलमध्ये महिलांच्या डब्यांमध्ये होणारे वाद नेहमीच समोर आलेले पाहायला मिळतात, परंतु हा जो वाद होता त्याने अक्षरशः कहरच केलेला दिसून येतोय. कारण या महिलांमध्ये एका क्षुल्लक कारणावरून म्हणजे कोपर लागला म्हणून वाद सुरू झाला आणि अक्षरशः महिलांनी एकमेकांचे केस ओढले आणि नंतर एकीनं तर एका महिलेच्या हाताचा चक्क चावाच घेतलेला आहे. त्यामुळे ही Karjat CST local होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पीक अवरच्या वेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात होती आणि जेव्हा हा संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी घडला त्यावेळेला एका महिला प्रवाशाने हा संपूर्ण घटना आहे ती कैद केलेली आहे. नेमकं या प्रकरणात आता पुढे काय झालेलं आहे अजून स्पष्ट झालेलं नाही. या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे की नाही हे अद्याप कळलेलं नाही, परंतु हा जो प्रकार घडलेला आहे तो गंभीर समजला जातोय, कारण की महिला डब्यांमध्ये अशा प्रकारचे वाद हे नेहमीच होत असतात, परंतु आता एकमेकांच्या जीवावरच अशा प्रकारे हाताचा चावा घेऊन अक्षरशः मोठ्या प्रमाणात महिलांना जखमी करण्याचा प्रकार या लेडीज डब्यांमध्ये सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.